नंदुरबारमध्ये दोन गटात दगडफेक, रिक्षाने धडक दिल्यामुळे झाला राडा, पोलिसांनी अश्रुधुराच्या पंधरा नळकांड्या फोडल्या, शहरात तणावपूर्ण शांतता. नंदुरबार शहरात अफवांमुळे तणाव निर्माण झाला. बिस्मिल्ला चौक येथे आणि परिसरात दगडफेक रविवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास झाली आणि यावेळी जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या पंधरा नळकांड्या फोडल्या. शहरात अफवांचे पेव फुटल्याने दगडफेकीपर्यंत प्रकार गेल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या शहरातील या संवेदनशील भागात या घटनेनंतर परिसरात तणावपूर्ण शांतता असून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सकाळी त्रिकोणी बिल्डिंग परिसरात एका रिक्षाने तरुणाला धडक दिल्यानंतर दोन गट एकत्र जमले. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत गुन्हे दाखल करत परिस्थिती नियंत्रणात आणली आणि त्यानंतर आठ वाजल्यानंतर शहरातील विविध भागांमध्ये अफवांचे पेव फुटल्याने संवेदनशील भागात दगडफेक सुरू झाली. दगडफेकीमुळे बिस्मिल्ला चौक आणि त्यासमोरील परिसरात मोठा तणाव निर्माण झाला. जमावाला नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप केला. परिस्थिती हाताळण्यासाठी पोलिसांकडून पंधरा अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. यानंतर जमाव पांगला. संवेदनशील भागात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
अ, नमस्कार. आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत जे त्रिकोणी बिल्डिंग, अ, चिरागल्ली व हलवाई अ, मोहल्ला अशा प्रकारचे जे एरिया आहे त्यामध्ये काही अँटी सोशल एलिमेंट्सनी पत्थरबाजी करण्याचा प्रयत्न केला. अ, बंदोबस्त सकाळपासून आमचा लागलेला होता. एक वेगळी घटना सकाळी घडण्यामुळे तर पूर्ण जे सिच्युएशन आहे त्याला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी अ, जास्त वेळ नाही लागला आणि कुठल्याही प्रकारची अतपावेतो अ, नंदुरबार पोलीसकडे अ, अशी कुठल्याही प्रकारची रिपोर्टिंग नाही आहे ज्यामध्ये कोणी जखमी किंवा इंजर्ड आहे. अ, सर्व सिच्युएशन शांत आहे. अ, संध्याकाळी जे काही स्टोन पेल्टिंग झाली त्याच्या मागे प्रथमदर्शनी असं दिसते की काही लोकांनी अ, विनाकारण अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला. तर अ, काही आरोपी आम्ही आमच्या ताब्यात सध्या आहे आणि बाकी उर्वरित आरोपींचा आम्ही शोध घेत आहे. सर्व नागरिकांना आवाहन आहे, कोणत्याही प्रकारची अफवाला बली पडू नये आणि कुठल्याही प्रकारची परिस्थितीमध्ये अ, कायदा स्वतःच्या हातात घेऊ नये. असे लोकांवर सक्त कारवाई करण्यात येईल अ, याची अ, सर्वांनी नोंद घ्यावी. सर्व नागरिकांना पुन्हा एक विनंती आहे, आपले शहराचा वातावरण आणि माहोल अ, शांतपणे ठेवा आणि आपल्याला काही अशी अफवा किंवा अशी काही गोष्टी आढळून आली अ, तर क- तात्काळ नियंत्रण कक्ष नंदुरबार अ, जिल्हा पोलीस, त्याचबरोबर ए, डायल एकशे बारावर आपण संपर्क साधा. सर्वांचे अ, सहकार्यासाठी आग्रह आहे. अ, जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Nandurbar.